नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Datta Kankal पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आम्ही मंगरुळपीर तालुक्यामध्ये आलेलो आहे. आपले एक प्रगतशील शेतकरी आहेत ज्यांनी आपल्या प्लॉटला पूर्ण ट्रीटमेंट घेतलेली आहे. त्यांचा आज जवळपास 7 फुटाचा प्लॉट आहे, म्हणजे त्याची हाईट 7 फूट आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तत्पूर्वी त्यांचा आपण परिचय घेऊया. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. सुरेश सीताराम दहापुते, राहणार पारगितार, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
बरं सर, तुम्ही कधी पण हात करता?
यावर्षीच पेरली होती.
पहिलंच वर्ष आहे.
पहिलं वर्ष आहे आपलं.
बरं बरं. पहिल्या वर्षीसुद्धा तुम्ही एक 7 फूट 6 फूट हाईट आहे. तुम्ही जे म्हणले आमचे भाऊ 6 फुटाचे ते दिसत नाहीत, बरोबर आहे?
हो.
व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत. एवढा चमत्कार कसा काय झाला?
हे तुमचे पहिले जे आम्ही खतं वापरले त्याच्यानंतर आपली भेट झाली.
हां
त्याच्यानंतर तुम्ही जे प्रोडक्ट दिले त्याच्यापासून थोडी वाढ चांगलीच झाली.
हां हां बरं. सुरुवातीपासून नियोजन तुम्ही फक्त यूट्यूबचा व्हिडिओ पाहूच केलं 2 महिने, बरोबर आहे?
हो, उन्हाळ्यापासून.
उन्हाळ्यापासून. आणि 2 महिन्यानंतर फोन केला, सर आमचा असा असा नियोजन आहे, आम्हाला पुढचं इथून पुढचं नियोजन तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर आपली व्हिजिट झाली, बरोबर आहे?
बरोबर आहे.
व्हिजिट करताना प्लॉटची हाईट खूप कमी होती, जवळपास टोंगळे इतकीच होती, बरोबर आहे?
हो
आज रोजी या पूर्ण प्लॉटची हाईट 6.5-6 फूट हाईट आहे, कारण माझी 5 फूट हाईट आहे. आपण एकदम काठाला आहे, मधात जायला भेव वाटायला, बरोबर आहे?
हो.
दुसरी गोष्ट, आपण आता बघितलं मायक्रोरायझा, एक जिवंत मायक्रोरायझा बघितलं तुम्ही, बरोबर आहे? मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे नक्की. आता मायक्रोरायझा सध्या बेडच्या वर आलेला आहे, है ना? कुठेही उकरा, जमिनीमध्ये भरपूर प्रमाणात मुळे आहेत. आणि वास्तविक पाहता आता जवळपास आपला टाइम झालेला आहे 12 वाजून 10 मिनिटं, बरोबर आहे? 12 वाजून 10 मिनिटं, उन्हाचा एकदम 100% ऊन आहे, तरी प्लॉटला कुठंच हे नाही, काळोखी एकदम आहे आणि प्लॉट ट्रेसमध्ये नाही विशेष म्हणजे. नाहीतर बऱ्याच वेळेस काय होतं, आता हे उघाड, आता पहिले पाऊस होता 1-1.5 महिना, पाऊस संपल्यानंतर बरेचसे प्लॉट ट्रेसमध्ये गेले आणि ट्रेसमध्ये गेलेल्या प्लॉटला आपण हार्मोन्सचा वापर करून ट्रेसच्या बाहेर आणण्याचा प्रयत्न करत आहोत, बरोबर आहे? पण या प्लॉटला मी आता व्हिजिट केली, कुठलाच प्रॉब्लेम नाही, कुठला रोग नाही, कुठलं हे नाही. याचं कारण काय आहे बरं? शेणखत किती वापरलं तुम्ही?
10 टाल्या.
बिलकुल, बघा कारण हेच आहे, 10 ट्रॉली शेणखत वापरलं. किती एकरला वापरलं?
2 एकरला.
2 एकरला, म्हणजे एका एकरला 5 ट्रॉली शेणखत वापरलं, बरोबर आहे? आणि शेणखताला कुजवलं का?
हो.
हां, कुजवून वापरलं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कुजवून. नाही तर मग याला हुमणी यायला लागली असती, कुठला तरी करपा लागला असता. शेणखत कुजवून जर तुम्ही व्यवस्थित वापर केला तर प्रॉब्लेम काहीच येत नाही. सगळ्यात महत्त्वाचं काय, शेणखत. त्यानंतर आपले जीवाणू, आहे का नाही? शेणखताला विघटन करण्यासाठी जीवाणू लागतात, ते जीवाणू आपण सोडलेत, जवळपास 2-2 प्रकार सोडलेत आपण, बरोबर आहे?
हो, 2 वेळा.
म्हणजे 2 वेळा आपले जीवाणू, ट्रायकोडर्मा, मायक्रोरायझा, सॉईल एनहॅन्सर, त्यानंतर आपली संजीवनीची एक फवारणी आली, टोटल संजीवनीची एक फवारणी आली.
हो.
आणि आज रोजी हा प्लॉट तुमच्या समोर डेव्हलप झालेला आहे. मित्रांनो, किती उत्पन्न होईल असं का तुम्हाला वाटते?
आता
तुम्ही त्या दिवशी मला फोटो टाकला होता की बाबा आमच्या याला एवढे एवढे हे आहेत, कंद आहेत, बरोबर आहे?
हो.
तर सध्या साधारणतः किती फणे आले तुमच्या याला उकरून पाहिल्यानंतर?
त्याच्यानंतर 6 फण्या आहेत.
6 फण्या. आणि फुटवे किती आहेत? फुटवे?
फुटवे न त्या झाडाले फुटवा नव्हता, ते उपटला आपण, त्याला 6 फण्या दिसल्या.
हां हां, बरोबर आहे. ज्याला फुटवे किती आहेत? फुटवे संख्या आता सध्या तुम्ही मोजली?
फुटवे आता 8, 9, 10 समजा, कोणाला 4 आहेत, कोणाला 3 आहेत.
हां हां हां, म्हणजे 3 ते 10 पर्यंत फुटव्याची संख्या सध्या आहे. आणि मायक्रोरायझा आपण बघितला, जिवंत मायक्रोरायझा तुम्ही बघितला आतापर्यंत बघितलं, मुळ्यांची संख्या जास्त आहे.
हो.
मायक्रोरायझा जिवंत तुम्हाला दाखवला, लाईव्हमध्ये दाखवतो मी तुम्हाला, व्हिडिओमध्ये दाखवतो. एक नंबरचा मायक्रोरायझा डेव्हलप झालेला आहे. आता फक्त आपण 2च वेळा मायक्रोरायझाचं 100 ग्रामचं पॉकेट टाकलेलं आहे मदर कल्चरचं, बरोबर आहे. 2 वेळा टाकल्यानंतर हा परिणाम आहे. जर सुरुवातीपासून नियोजन जर असेल तर किती उत्पादन होईल तुम्हाला याला?
आता उत्पादन झाल्यावर समजा आता मग आपल्याला माहीत पडेल, पण मा अंदाजानं 30 होईल, 30-35 होईल जास्तीत जास्त.
<laughs> बरोबर आहे, 30 होईल. तर माझा एक अंदाज आहे की या पूर्ण प्लॉटमध्ये 40च्या खाली उतार येत नाही. कारण सर आम्ही दररोज प्लॉटवर आहेत, आम्हाला प्लॉटची हाईट, प्लॉटचे फुटवे म्हणजे एक फुटवा आणि एक फुटवा आणि एक पान, हे पान 700 ग्राम वजन देते. आता याला असंख्य पान आहेत, बरोबर आहे. म्हणजे एक पानाची जर आपण लांबी बघितली तर 2-2.5 फूट लांबी आहे. बघा हे पान माझ्या जवळच आहे, इकडे मी माझा हात पूर्ण गेलेला आहे पानाच्या देठापर्यंत, म्हणजे इतकं पान आहे. अहो केळीचं पान म्हणजे इतकं नसते, बरोबर आहे.
बरोबर.
एवढाले पान आहे सध्या. आणि काठाला उभा आहे, माझा जायचा लाग नाही, एवढा भेव वाटते, कारण या काठचा त्या काठाला कोणी जाऊन दाखवायचं, एवढं भीती वाटते, कारण चालता येत नाही. आणि दोन्ही पानं एकमेकाला घुसलेले आहेत, त्यामुळे त्याला पानं असं इकडे करणं शक्य नाही. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हा फक्त परिणाम आहे शेणखताचा आणि शेणखताला विघटन करणाऱ्या जीवाणूचा, बरोबर आहे. मग सांगा तुम्ही शेतकऱ्याला काय सांगू इच्छिता?
शेतकऱ्याला सांगायचं म्हणजे कारण जर शेणखतावरच जमीन आहे पूर्ण, आणि जे जीवाणू तुमच्या जवळचे जे आहे जैविकनंच शेती करावं.
राईट राईट, हां हां हां, राईट. म्हणजे शेणखत 100% वापरायला पाहिजेत. आता शेणखत तुम्ही उपलब्ध करून केलं, सगळ्यात मोठा प्रश्न शेतकऱ्याकडे शेणखत नाही आहे.
काही घरचं होतं, काही विकत आणलं.
हां, म्हणजे गाई, हां गाई सांभाळा, धुरं सांभाळा, कारण ते सांभाळल्याशिवाय शेतीच नाही. आपण फक्त पाटीलकी करायलो, त्यामुळे शेती तोट्यात आहे, बरोबर आहे. आणि हे सुद्धा पाटील येतं, पण कसे येतं शेतकरी शेतीमध्ये 100% शेतीमध्ये आहेत. फोन केला तर कधीतरी शेतामध्ये असतात, बरोबर आहे.
हो.
तेव्हा अशी शेती होती. असं उगा आमचे प्रोडक्ट घेऊन काय होत नाही, तुमची मेहनत खूप महत्वाची आहे. आता बरेच जण म्हणतात सर
त्याच्यातनी गांडूळ खत जास्तीत जास्त झाले ॲटोमॅटिक.
हां ऑटोमॅटिक गांडूळ झाले, याचा अर्थ काय की तुमचं शेण कुजवलं गेलं, कुजवल्यानंतर 100% ते तिथं गांडूळ तयार.
काय कारण?
जमिनीमध्ये असंख्य गांडुळाचे अंडी आहेत, ती फक्त डेव्हलप करावं लागते.
हो
आणि ती डेव्हलप कधी होतील, त्याला जर खायला भेटलं तर डेव्हलप होतील. आणि तुमच्याकडे खायला टाकलेलं आहे, त्यामुळे काही विषयच नाही, गांडूळ येणार.
हो
म्हणजे आता तुमच्या शेतामध्ये जेव्हा तुम्ही हळद काढसाल तेव्हा सुद्धा गांडूळ तुम्हाला दिसतील.
हो, भरपूर.
शेतामध्ये सुद्धा गांडूळ आहेत, कारण काय आपण त्याला जीवाणू कल्चर टाकलेलं आहे. आणि आपले हे तिन्ही जीवाणू म्हणजे 12 प्रकारचे जीवाणू आपण जमिनीत सोडले ते, बरोबर आहे.
बरोबर आहे.
त्यामुळं गांडूळ 100% दिसणार. जसे तुम्ही तिथं शेणात ठेवले म्हणतात, तसे इथं जमिनीत बिंदू उकरून पहा, 100% गांडूळ दिसतील, बरोबर आहे. मला सांगा, जाता आता एक प्रश्न आहे तुम्हाला, की यावर्षी तुम्ही 2 एकर हळद लावली, पुढच्या वर्षी किती लावणार आहेत?
हो. पुढच्या वर्षी 6 एकर.
6 एकर पूर्ण नियोजन?
हो, तुमच्या घर, तुमच्या इकडे राहील नियोजन पहिलपासून.
बिलकुल. टोटल नियोजन मे पासून. यावर्षी जरी उशीर झाला 2 महिने, 2 महिन्यानंतर आपण आलो, पुढच्या वर्षी मे पासून शेणखत कुजवण्यापासून ते कहाणीपर्यंत नियोजन आपण करणार आहेत आणि पुढच्या वर्षी सुद्धा याच्यापेक्षा चांगला प्लॉट आपण डेव्हलप करून दाखवूया.
ते आता.
So thank you, wish you well.